आक्रोश न्यूज मराठी, व्यथा तुमची, बातमी आमची.
आज भोजलिंगाच्या चरणी नतमस्तक होऊन मी आज कुकुडवाड जिल्हा परिषद गटाचा राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून माझ्या प्रचाराचा आज शुभारंभ करतोय. त्यासाठी मी आज आमच्या सगळ्यांचं आराध्य दैवत भोजलिंगाच्या चरणी लीन होण्यासाठी आलेलो आहे. मी आज भोजलिंग भोजलिंगाचा आशीर्वाद घेतलेला आहे. खरं तर आज मला भोजलिंगाच्या डोंगरावरून माझ्या वडिलांची आठवण येते. या डोंगरावरून मला या भागात जो कष्टकरी समाज आहे, जो शेतकरी आहे, दिवस रात्र जो झगडतोय, त्या माझ्या शेतकरी माय भगिनींची मला आठवण येते. जो आपल्या कष्टाचं, घामाचं, रक्ताचं घाम गाळून जो या सैन्य भरतीसाठी, पोलीस भरतीसाठी, स्पर्धा परीक्षेत यशस्वी होण्यासाठी या भागातला जो तरुण धडपडतोय, त्या तरुणाची मला आज या डोंगरावरून आठवण येते. जो या शोषित वंचित समाज आहे त्याच्यासाठी जो आवाज उठवतोय आणि जो या अन्यायाच्या विरुद्ध उभा राहतोय, तो इथला प्रत्येक माणसाची आज मला या भोजलिंगाच्या डोंगरावरून आठवण येते. खरं तर भोजलिंग देवस्थान हे महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, कर्नाटक, गुजरात असेल, मध्य प्रदेश असेल, आंध्र प्रदेश असेल, पंजाब, हरियाणा, दिल्ली, पश्चिम बंगालसह सगळीकडं भोजलिंगाला मानणारे भक्त आहेत. आमचं हे सगळं श्रद्धास्थान आहे. भोजलिंग देवस्थान हे अठरा पगड जातीचं आहे. ते धनगर समाजाचं आहे, ते लोणारी समाजाचं आहे, मराठा समाजाचं आहे, रामोशी समाजाचं आहे, मागासवर्गीयांचं आहे. इव्हन मुस्लिम समाज सुद्धा या ठिकाणी लीन होण्यासाठी येतो. हे सगळ्या जाती धर्माचं प्रतीक असलेलं भोजलिंग देवस्थान आहे. परंतु मला आज दुर्दैवाने एक गोष्ट सांगायची आहे की या कुकडवाड जिल्हा परिषद गटातून जे भाजपचे उमेदवार निवडणूक लढवत आहेत, त्यांनी परवा एक वक्तव्य केलं की या भागाच्या विकासाचं काम करत असताना प्रामुख्यानं जे लोणारी समाजाचं देवस्थान आहे भोजलिंग, असा त्यांनी उल्लेख केला. मला त्यांना सांगायचं आहे, देव हा तुमचा माझा सगळ्यांचा असतो, तो एका वेळी सगळ्यांचा असतो, तो कुठल्या जातीचा नसतो. माझ्या भोजलिंगाला तुम्ही कुठल्या जातीचं लेबल लावू नका. तुमच्या घाणेरड्या राजकारणासाठी माझ्या देवाला जातीत वाटू नका. तुमची घाणेरडी राजकारणाची पद्धत मला इथल्या सगळ्या लोकांना माहित आहे. तुम्हाला आज भोजलिंगाची आठवण झाली, तुम्हाला आज माझ्या लोणारी समाजाची आठवण झाली. का आठवण झाली मला माहित आहे, इथल्या सगळ्या लोकांना माहित आहे. या कुकडवाड जिल्हा परिषद गटात आज माझा लोणारी समाज दहा हजार संख्येनं सगळ्यात मोठा आहे, म्हणून तुम्हाला आठवण झाली. या समाजात आज तुम्हाला जर प्रतिनिधित्व द्यायचं असतं तर माननीय शिवाजीराव शिंदे साहेबांसारखा सक्षम जो संघर्षातून पुढे आलेला नेता आहे, ज्याने जिल्हा परिषदेत नेतृत्व केलंय, त्या नेतृत्वाला तुम्हाला संधी देता आली असती. परंतु तुम्हाला इथल्या कुठल्या समाजाला संधी द्यायची नाहीये. धनगर समाजाला संधी द्यायची नाही, गरीब मराठा समाजाला संधी द्यायची नाही, रामोशी समाजाला संधी द्यायची नाही, मागासवर्गीय समाजाला संधी द्यायची नाही. अरे आम्ही राज्यघटना घेऊन आम्ही का अर्ज भरला? राज्यघटनेला आम्ही का मानतोय? कारण आम्ही प्रतिनिधित्व मानतो. तुम्ही कुठल्या बेसवरती या या जिल्हा परिषद मतदारसंघात तुम्ही निवडणूक लढवताय. अरे या मतदारसंघात आमचं दहा हजार मतदारसंघ असताना मी कुठल्या जातीचं किंवा एका कुठल्या धर्माचं काम करत नाही. मी पाण्यासाठी आंदोलन केलं, सगळ्या समाजासाठी, सगळ्या लोकांसाठी केलं. आज पाणी आलं. इथं मी लाईटसाठी आंदोलन केलं, लाईटचा इथला प्रश्न मोठ्या प्रमाणावर मिटलेला आहे. तो कुठल्या जाती धर्मासाठी, कुठल्या एका जातीसाठी मी लढलेलो नाही. इथल्या कामगारांसाठी मी लढतोय, कुठल्या जाती धर्मासाठी नाही. माणूस हा माझा धर्म आहे, माणूस की ही माझी जात आहे. असं असताना आम्ही सगळ्या समाजाला सोबत घेऊन काम करत असताना तुमच्या मनात आज जात का डोकावते? कारण तुमची प्रवृत्ती जातीवादी आहे. अरे तुमचं शंभर मतदान या मतदारसंघात नाही आणि तुमचं स्वतःचं मतदान या मतदारसंघात नसताना तुम्ही या मतदारसंघात निवडणूक कुठल्या बेसवरती लढवताय? अरे तुम्हाला इथला कुठला धनगराचा, कुठल्या लोणाऱ्याचा, कुठल्या एखाद्या गरीब मराठ्याचा, कुठल्या रामोशाचा पोरगा तुम्हाला या मतदारसंघात उमेदवार मिळाला नाही, काय म्हणून येताय तुम्ही? अरे काय प्रतिनिधित्वाची भाषा काय? आज मंत्रीपद तुमच्या घरात आहे, आज आमदारकी तुमच्या घरात आहे, आज जिल्हा जिल्हा बँकेचं संचालकपद तुमच्या घरात आहे, आज आंधळी गटातली उमेदवारी तुमच्या घरात आहे, औंध गटातली उमेदवारी तुमच्या घरात आहे, दहिवडी नगरपालिकेतलं उपनगराध्यक्षपद तुमच्या घरात आहे आणि तुम्ही पुन्हा कुकडवाड जिल्हा परिषदच्या गटात सुद्धा येत आहे. कशासाठी? सत्तेतून पैसा कमवलाय, पैशातून माज आलाय आणि त्या माजाच्या जीवावरती आणि पैशाच्या जीवावरती इथल्या गोरगरीब जनतेला विकत घेण्याची भाषा करण्यासाठी आणि तो माज दाखवण्यासाठी तुम्ही आमच्याकडे येताय का? अरे इथला प्रत्येक समाज, माझ्या लोणारी समाज, धनगर समाज असेल, गरीब मराठा असेल, इथला मागासवर्गीय समाज असेल, इथला रामोशी समाज स्वाभिमानी आहे. तुमच्या या भूलथापाला तुमच्या पापाच्या कमाईला इथं अजिबात भुलणार नाही. तुम्ही जे पापाची कमाई घेऊन आणि जे स्वप्न घेऊन आलाय, आणि आमचा सत्तेचा वाटा कुठं आहे, आम्हाला प्रतिनिधित्व कुठं आहे, कशासाठी तुम्ही जातीची भाषा करताय? तुमच्या मनात पाप आहे, ही जातीवादी प्रवृत्ती. अरे तुम्ही काय करताय? सत्तेतून सत्तेतून दादागिरी करताय, इथं खोट्या गुन्ह्यांचं रॅकेट चालवताय, पाण्यामध्ये घाणेरडं राजकारण करताय. ह्याला पाणी द्यायचं, त्याला नाही द्यायचं, ह्याला लाईट द्यायची, ह्याला नाही द्यायची, ह्याला डीपी द्यायचा, न्याय द्यायचा. अरे आम्ही सगळ्यांसाठी काम करतोय, तुम्ही कोणासाठी काम करताय? हा जो सत्तेचा आणि पैशाचा माज आलाय आणि तुम्ही जी आमच्यावरती उमेदवारी लादलेली आहे, इथला लोणारी समाज तर पूर्ण ताकदीनं पेटून उठलेला आहे. आमचा प्रतिनिधित्व कुठं आहे? अरे ज्या जिल्हा ज्या महान तालुक्यामध्ये आम्ही इथं आठ दहा गावं प्रचंड बहुसंख्येनं आहोत, त्या गावामध्ये आमचे दोन दोन जिल्हा परिषद सदस्य होते. हां, या छत्र शिवाजी शिवाजीराव शिंदे साहेब असतील, सुभाषराव नरळे सर असतील, त्यांना ज्या वेळेला जिल्हा परिषद सदस्य होते त्यावेळेला या महान तालुक्यामध्ये मी स्वतः पुढाकार घेऊन माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी गावोगावी घरोघरी फिरून लोणारी समाजाचा म्हसवडमध्ये एक मोर्चा काढला होता, मेळावा घेतला होता. आणि त्याच्यानंतर सन्माननीय शिवाजीराव शिंदे साहेबांना कृषी सभापतीपद मिळालं, त्याच्यानंतर सन्माननीय सुभाषराव नरळे सरांना अध्यक्षपद मिळालं. अरे आमची लायकी आहे, आम्ही स्वतः ओपनच्या मतदारसंघातनं निवडून येऊन आम्ही इथं स्वतःच नेतृत्व सिद्ध केलं, या समाजानं सिद्ध केलं. मग तुम्ही आम्हाला का डावललंय? तुम्ही धनगर समाजाला का डावललं? तुम्ही गरीब गरीब मराठा समाजाला का डावललं? तुम्ही तुम्ही रामोशी समाजाला का डावललं? फक्त पैसा आणि सत्ता. अरे तुमच्याकडे सगळं असताना तुम्हाला शिवाजीराव शिंदे साहेबांच्या पाठीमागे ताकद उभं नाही करता आली, त्यांना निवडून नसता आलं, फक्त पैशासाठी तुम्ही नाकारता का?
तुम्हाला इथली जनता तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, तुमचा पैशाचा आणि सत्तेचा माज उतरवल्याशिवाय अजिबात राहणार नाही. सामान्य माणसाच्या पाठबळावरती मी आज सगळ्या सगळ्या प्रश्नांसाठी लढतोय, स्वतःचा जीव धोक्यात घालून लढतोय. तुम्हाला कशासाठी या मतदारसंघात यायचं आहे? खोटे गुन्हे दाखल करून इथल्या लोकांची, तरुणांची आयुष्य उद्ध्वस्त करायचे म्हणून यायचं आहे. अरे इथल्या काय मान खटावचा सगळा सातबारा तुमच्या नावावरती करायचा आहे म्हणून तुम्ही कुकुडवाडात आलाय का? हं? कशासाठी आलाय? या गावाला पाणी द्यायचं नाही, त्या गावाला पाणी द्यायचं नाही. तुम्ही काय पाण्याचं मालक आहे का? कुठून आणलं पाणी? कुठून आणला तुम्ही हा पैसा? तुम्ही पापाची कमाई आहे, तुम्ही हे सगळं भ्रष्ट मार्गाने कमवलंय. तुमचा सगळ्यांचा पर्दाफाश केल्याशिवाय राहणार नाही. आणि कुकुडवाडातली स्वाभिमानी जनता फक्त आणि फक्त काँग्रेसच्या पाठीमागं, हाताच्या पाठीमागं मायासारखा एका सामान्य शेतकरी कुटुंबातला जो इथल्या शोषितांचा, वंचितांचा आवाज बनून पुढे येतोय त्याच्या पाठीमागे ताकदीनं उभा राहणार. आणि शंभर टक्कानं मी कुकडवाड जिल्हा परिषद गटाची निवडणूक प्रचंड बहुमतानं निवडणार, हा माझा आत्मविश्वास आहे. आणि आपल्या माध्यमातून मला सांगायचं आहे भाजपच्या उमेदवारांना की तुम्ही जातीची भाषा करू नका, आम्हाला कमी लेखू नका. आम्ही स्वाभिमानी माणसं आहे. अरे आम्ही भोजलिंगाचे भक्त आहेत, भोजलिंगाचं चांग भलं आम्ही म्हणतो आणि भोजलिंग त्याचं चांग भलं करतो ज्याची नियत चांगली आहे. अरे तुमची नियत खोटी आहे, तुम्ही चुकीची कामं करता, तुम्ही लोकांना त्रास देता. भोजलिंग तुमच्या पाठीमागं कधीच उभा राहणार नाही. आणि म्हणूनच इथला जो गुलाल आहे, इथला भोजलिंगाचा जो गुलाल आम्ही आपल्या स्वाभिमानानं, अभिमानानं, मोठ्या भक्तिभावानं कपाळावर लागतो, तो चांगल्याच माणसाला लागेल. आणि इथला समाज जो आहे, माझा लोणारी समाज सुद्धा सांगतो, सगळे समाज आहे तिथले शोषित वंचित आहेत, ज्यांना तुम्ही कधीच प्रतिनिधित्व दिलं नाही. फक्त तुम्ही तुमची घरं भरायचं काम करताय, तुम्ही कुणाचा विकास नाही केला. विकासाच्या ज्या बाता मारताय ना, तुम्ही फक्त तुमच्या कुटुंबाचा विकास केला. ही सगळी माणसं तुम्ही पेरताय, तुमच्या कुटुंबातली पेरताय, ती पुढे आणताय. बाकीची माणसं कुठं आहेत? बाकीच्या समाजातली लोक कुठं आहेत? तुम्ही त्यांना अजिबात ताकद देत नाही. त्यामुळं या निवडणुकीत इथले सगळे लोक तुमच्या ह्या भूलथापांना अजिबात बळी न पडता तुम्हाला चुना लावून योग्य उमेदवाराला गुलाल लावतील, हा मला विश्वास आहे. भोजलिंगाचं चांग भलं, डोंगरच्या राजाचं चांग भलं.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.